अजून खूप वाढलाय. हो का, समोरचे दिसतच नाही, बोटच नाही दिसत आहे समोरचे. हे बघा, आणि बघू शकता वाऱ्याचा आवाज बघू शकता कसला आहे मित्रांनो. आणि जोरात एकदम म्हणजे जोरात सुटला. हा बघा वारा, हा बघा समोरची बोट दिसायची बंद झाली आहे. हा बघा एकदम खतरनाक वारा सुटलाय, काय दिसत नाही समोरचा, एकदम डेंजर वारा सुटला, एकदम डेंजर. हे बघा इथे सुद्धा बोटमध्ये माणसं आहेत आणि काहीच दिसत नाहीये. नमस्कार मित्रांनो, गुड इव्हिनिंग. आणि आत्ता वाजले संध्याकाळचे साडेचार आणि साडेचार वाजल्याने मी बोटमध्ये आहे आणि थोडं वादळ वाऱ्याचं वातावरण चालू आहे, त्याच्यामुळे मी ही व्हिडिओ बनवतोय. आणि हा बघा पाऊससुद्धा आलाय, हा बघा जोरात पाऊस आलाय एकदम. आणि मी खिडक्या बंद नाही केल्या तर खिडक्या बंद करून घेतो पहिले. हा बघा जोरात, अरे हे बघा हे पण जोरात पडलं, एकदम जोरामध्ये पाऊस आलाय. बघा कसला वारा सुटला, बी एकदम डेंजर असा वारा सुटला. हा बघा मित्रांनो, हा बघा बोट बघा कशी फिरते, बोट बघा कशी एकदम खतरनाक फिरते आहे. वारा जोरात वादळी वारा सुटलाय मित्रांनो, हे बघा. आणि संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि क्लायमेट बघू शकता कसं झालंय पूर्ण. हा Gateway of India, Taj hotel, इथे कुलाबा आणि तिकडे सासन टॉप. आणि तिकडून जोराचा वारा तर सुटलाय मित्रांनो. आणि एकदम पाऊस बघा कसला जोरात येतोय. हा बघा तिकडे पाऊस एकदम जोरात आहे. हा बघा इथे सुद्धा आलाय, हा बघा इथे सुद्धा आलाय. आणि हे बघा ह्यांनी सुद्धा इंजिन इंजिन चालू केली आहे आणि इथे बसलेले आहेत. मी पण आता काच ओढतो कारण पाऊस खूप झालाय. हे मला आतमध्ये घेऊ दे. मी आता झोपलेलो, थोडा आराम करत होतो. हा बघा इथे उशी टाकली आणि आरामात झोपलेलो. आणि पावसाचं आगमन झालं, एकदम खतरनाक पाऊस पडतोय. रात्री पण खूप जोरात tufan झालेलं, खूप वादळी वारे सोडत होते. आणि आता लाटांसुद्धा मोठ्या मोठ्या लाटा यायला सुरुवात झाली आहे. बघूया आजची कंडिशन पुन्हा एकदा कशी असणार आहे. गेल्या वर्षी मी एक व्हिडिओ बनवलेली, असाच टायमाला वादळी वारा सुटलेला. तर बघूया आता काय सिच्युएशन होते ते. बघा तिकडे सुद्धा त्यांची धावपळ चालली आहे. हे बघा, हे बघा इथे हे बघा मित्रांनो, इथे सुद्धा धावपळ चालली आहे आणि जोरात वादळी वारा सुटलाय. आता सर्वांची धावपळ चालू आहे. हे बघा, हे बघा तिकडे सुद्धा धावपळ चालली आहे त्यांची. अचानक वादळी वारा सुटतोय मित्रांनो, मेचा महिना आहे. तर मित्रांनो पंधरा ते वीस मिनिटं अगोदर पूर्ण शांत वातावरण होतं. आता मी व्हिडिओ चालू केली तेव्हा पण बघू शकता तुम्ही शांत होतं. आणि आता हे बघा, हे बघा बोट आणि लाटा एकदम जोरात चालू झाल्यात, बघू शकता. हे बघा, आणि पाऊस एकदम जोरात आलाय मित्रांनो. चला तर विंडो बंद करूया आणि आपण आतमध्ये राहूया. पाऊस एकदम जोरात आलाय.
सर्व विंडो बंद केल्यात ना आपण, बघून घेऊया एकदा, चेक करूया. हे बघा, अरे रे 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 पाऊस. हे बघा, ही सुद्धा विंडो आपली बंद करून टाकली. ही मेन काच आहे, त्याच्यामुळे पाऊस आता पाणी आतमध्ये येणार नाही. हे बघा, ही साईड सुद्धा भिजली आहे. बघूया. हे बघा, ढगांचा कडकडाट बघू शकता. हे बघा लाटा, आता मोठ्या मोठ्या लाटा आणि वारा सुद्धा सुटलाय जोरदार एकदम. हे बघा, सर्व भिजलं आता इथलं, पूर्ण सुकलेलं होतं. पंधरा मिनिटं पण नाही मित्रांनो. हे बघा, बघ कसं वातावरण आहे. तर मित्रांनो आता मी झोपेतून उठलेलो आणि तयारी करत होतो फ्रेश होऊन आता मी जाणार होतो रूममध्ये बोटीमधून. तर बघूया आता सिच्युएशन अशी पुन्हा एकदा झाली आहे, रात्रीसारखी सिच्युएशन झाली आहे. तर आता बोटमध्ये थांबायला लागणार आहे. आता हा वादळी वारा कधीपर्यंत थांबणार आहे तो माहीत नाही, तर त्याच्यामुळे मला बोटमध्येच राहावं लागणार आहे. तर बघूया कशी सिच्युएशन होते आणि बाकीचे मित्रमंडळी सुद्धा काय करतात त्यांना कॉल करून एकदा विचारूया आपण. आणि वारा तर डेंजर सुटला आणि पाऊस सुद्धा खूप जोरात आलाय. हे बघा, बघू शकता. हा बघा, एकदम जोराचा वादळी वारा सुटलाय. बघ कसला जोरात आला बघा, एकदम जोरात आला पाऊस. हा, खूप जोराचा एकदम डेंजर असा वारा सुटलाय आहे आणि पावसाची जो वेग आहे तो खूपच आहे. पाऊस सुद्धा खूप आलाय मित्रांनो. तर चला आता या सिच्युएशन मध्ये आपण सुद्धा इंजिन चालू करून घेऊया पहिले.
तर मित्रांनो दहा मिनिटं झाली आहेत आणि पावसाचा वेग अजून खूप वाढलाय. हो का, समोर ते दिसतच नाही, बोटच नाही दिसत आहे समोरचे. हे बघा, आणि बघू शकता वाऱ्याचा आवाज बघू शकता कसला आहे मित्रांनो. आणि जोरात एकदम म्हणजे जोरात सुटला आहे बघा वारा. हा बघा समोरची बोट दिसायची बंद झाली आहे. हा बघा एकदम खतरनाक वारा सुटलाय, काय दिसत नाही समोरचा, एकदम डेंजर वारा सुटला, एकदम डेंजर. हे बघा इथे सुद्धा बोट मध्ये माणसं आहेत आणि काहीच दिसत नाहीये. हा बघा मित्रांनो एकदम खतरनाक वारा सुटलाय आणि आपण समोरच्या बोटीमधली माणसं वगैरे काय करतात आहेत, हे बघा काय करतात आहेत. ते त्यांच्या कामामध्ये बिझी आहेत आणि एकदम जोराचा वारा लागतोय, जोराचा पाऊस सुटलाय. आणि मी एवढा बाहेर निघालोय, डेंजर वारा सुटला, डेंजर. तर मित्रांनो थोडा वारा कमी झालाय, वारा तसाच आहे, थोडा पाऊस सुद्धा कमी झालाय, वारा सुद्धा कमी झालाय. हा बघा नॉर्मली पाऊस लागतोय. हा बघा ए! <laughs> आणि सर्व भिजतात आहेत, ऑप्शन नाही काय करू शकत नाही मित्रांनो. हे बघा खूप डेंजरस सिच्युएशन झाली आता. आणि तर मित्रांनो आता सिच्युएशन अशी झाली आहे की वारा लागतोय, पाऊस थोडा कमी झालाय आणि हे बघा लाटा खूप मोठ्या मोठ्या लाटा येतात. हा बघा वारा कसला वाढलाय, आता वारा सुद्धा वाढलाय पुन्हा एकदा आणि मिनिटाला सिच्युएशन चेंज होते. हे बघू शकता मिनिटाला सिच्युएशन चेंज होते, एकदम डेंजर वारा सुटलाय. आणि आता काही लोकांच्या बुकिंग सुद्धा होते त्या बंद झाल्या, बुकिंग बंद केल्या आणि बोटी बिटी आणून परत ठेवल्यात आणि बाकीच्या लोकांना सेफली आता वरती पोहोचवलंय. बाकीचे तर आहे तिथे, हे बघा यांची कामं चालू आहेत, ते सुद्धा सेफ राहण्याचा प्रयत्न करतात आहेत. बोट सर्वजण सांभाळतात आहेत, सर्वजण आपापल्या बोटीमध्ये आहेत. हा बघा, हा बघा पुन्हा एकदा जोराचा वारा आलाय. हा बघा पुन्हा एकदा जोराचा वारा आलाय. हा बघा माझी बोट एकदम उंच होते, एकदम खतरनाक असा वारा सुटला आणि लाटा सुद्धा मोठ्या मोठ्या येतात आता. आता पाऊस पुन्हा एकदा जोराचा पाऊस आलाय आणि कॅमेरा कॅमेरा काम नाही करत आहे नॉर्मली, पाऊस पडतोय कॅमेऱ्यावरती. तर मनीष आणि विजय एका चालले आहेत त्या बोटवरती त्यांच्या. चालव मनीष चालव.
आणि पुन्हा एकदा वारा जोरात आलाय आणि पाऊस सुद्धा जोरात आलाय. तर मित्रांनो वारा आणि पाऊस खूप वाढलाय, तोपर्यंत थोडी चिप्स खाऊन घेऊया, भूक लागली. वारा पाऊस कमी होतोय, वाढतोय, कमी होतोय, वाढतोय. बघा बोट बघा किती हलते, सध्या कमी झालाय परत. तोपर्यंत सिच्युएशन अंडर कंट्रोल येतपर्यंत तुम्हाला सांगेन मी कसं काय डिटेल देत करतो. पावसाने भिजलं तर थंडी लागायला लागली पुन्हा. तर चला मित्रांनो पुन्हा एकदा बाहेर जाऊया आपण आणि बाहेर बघूया काय सिच्युएशन आहे. हा पुन्हा एकदा हे बघा वारा कमी झालाय आणि पाऊस सुद्धा कमी झालाय. आणि हा माझा तेल पूर्ण भिजलाय, सुद्धा पूर्ण भिजलाय. ही बघा आता लाट बघा किती मोठे, बघा किती मोठे लाट आहे, खूप मोठ्या मोठ्या लाटा आहेत. तर मित्रांनो हा बघा आपल्याला समोर दिसतो आयलंड, तो आहे मिडल ग्राउंड, तिकडे उरण, तर तिकडे ऑयस्टर रॉक. हा बघा म्हणजे समोरचा आयलंड आहे ना तो तो ऑयस्टर रॉक आणि हा आपला डॉल्फिन लाईट हाऊस. हा बघा भाईदा आलाय पुन्हा आणि आता तो बोट मध्ये जातोय आहे आणि येताना दोन माणसं घेऊन आलाय. सावकाश शाबास. ए अण्णा कशाला आणलोस पण? तर मित्रांनो ही बोट आहे ना ही पाण्याने भरले पूर्ण असं बोलतात आहेत. आणि ते आता पूर्ण हे करतात आहेत, साफ करण्यासाठी दोघांना आणलं त्यांना, परेश आणि कमल्या दोघा जण आले आहेत. बघूया. ए पाकते चाल. हा तर भाईदा पाकतोय तो बघा, जाली घेऊन आलाय आणि तो इथे उडवल, तर तो आपल्याला बघायला भेटेल. बघूया त्याला काय मासे भेटतायत काय. पाक पाक बघूया बघूया काय भेटतंय याला. बघितलं मित्रांनो एवढा वादळ वारा राहिलाय तरी पण मासे पकडायचे कमी नाही.
चल, आता ओढतोय, बघूया काय भेटतंय याला. काय आहे? काय नाही, खाली काय नाही भेटलंय. आणि क्लायमेट बघा मित्रांनो, एकदम खतरनाक झालंय. आता ढग बाजूला होत आहेत, मग इकडे ढग होते, आता बाजूला होत आहेत. बघूया क्लिअर होतंय का वातावरण. पण ह्या साईडचं पूर्ण ढगांनी दाटलंय आणि इकडे सुद्धा बघूया. सिच्युएशन अजून खराबच आहे, काही सांगता येत नाही. स्टार्ट. तर हा बघा भाईदा पुन्हा एकदा पाकतोय. ओ राजेश, हाय हाय हाय. <laughs> थांबलाय पाऊस, थांबलाय मित्रांनो, बघूया आता. तर मित्रांनो ही मंडळी आलेली पुन्हा चालली आहे वापस. हे बघा, हे चाललो. तर मित्रांनो सर्व काही शांत झालंय, हवा थोडी थोडी आहे. आणि <laughs> हे बघा बोट पॅक केली आणि इथे कृष्णाचा घ्यायला आलाय. तर चला निघालोय मी सुद्धा. पाठी येतोय पुढे, हो पुढे. चला चला चला. ओके ओके, माझ्या याची प्लॅटफॉर्मची पहिला फोन घे. तर चला मित्रांनो, चेंज केला आणि चाललोय. <laughs> काय बोलते, कशी होती सिच्युएशन दादा?
लय भारी, लय भारी.
<laughs> तर चला मित्रांनो, चालले वरती. हे बघा हे बघा हे बघा, चला चला
बाहेर घ्या वरती घ्या बोटी.
चला चला बाय. हे बघा हे बघा. तर चला मित्रांनो, चाललोय आता वरती आणि सर्वजण आपापल्या बोटमध्ये भिजलेले आहेत, त्याच्यामुळे अशा अवस्थेत तुम्हाला दिसतात आहेत. आणि तो कौशिक आहे तिथे, कौशिकला घ्यायला चाललोय आता.
द्या गटू द्या
आणि मित्रांनो कृष्णादा आहे म्हणून हा एवढा लांबून मला यायला दुसरं कुठला साधन नाही आहे, कृष्णादा असतो नेहमी म्हणून यायला भेटतो. तर चला जाऊया. इथे कौशिक रेडी आहे. ये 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 डायरेक्ट थांबू नको.
आराम से आराम से आराम से रुको.
हा बघा हा बघा कौशिक आहे. अरे भिजलोय पूर्ण, ये तू. अरे उत्तर टाइमपास करते आहे.
आ पाएगा आ पाएगा आ गया.
हा
चलो
धर.
ले जाओ राखो.
हा बघा रामा रामा,
थांबा थांबा
थांबा थांबा नाही, रामा रामा. मी त्याला रामा रामा बोललो, ते बोलले थांबा थांबा. डेंजर सीन आहे. आणि इथे आपले दोन नेहमीचे पार्टनर. ए शुभम, चला बाय बाय.
हे कृष्णा पाऊस येईल परत.
तर चला मित्रांनो, पाऊस जोरात येतो म्हणून कृष्णा जोरात धरले आता वाढवलाय.
आज जरी बोटी आतमध्ये किती आहेत मोज मोज जरा.
आणि ही समोर बोटींची लाईन बघा, हे बघा
पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा बोटी चार्टरच्या आहेत.
हे बघा सतरा बोटी बघा, स्पीड बोटी सतरा लाईनच्या लाईन मध्ये आहेत सर्व. हे बघा ही इथे काय.
सतरा अठरा एकोणीस वीस, टोटल वीस बोटी आहेत.
हे बघा. आणि इथून गेटवेचा व्ह्यू बघ कसा येतोय. हे सर्व फेऱ्या सुद्धा बंद झाल्यात आता पावसामुळे. आणि हे बघा ही इमर्जन्सी फेरी चालू आहे इथे पीएनपी ची. बघा. आणि हे सर्व, अरे हे कसं जायचं आपण? हा सर्वजण आता एक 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 जण पाठीमागे घेतील. हा बघा कचरा बघा किती आहे.
कचरा जमा केला काय
हा बघा एक नंबर. चला चला चल चालव चालव आता काय.
पोरा घेर काढ रे बुराडला जा मर मर मर.
हे बघा कसा रस्ता दिलाय आम्हाला,
आता हेच घ्या आपल्याला इथे वापरायला. हा आतले त्या टनल बाहेर जावा.
एक एकदम डेंजर आहे बघ व्ह्यू कसा वाटतंय.
हे बघा, ही आहे झिरो नंबरची जेट्टी. आता आम्ही इथे आमची डिंगी बांधणार आणि मग वरती चढणार. चला, आणि कडक चाय पिणार.
आणि मी एक एक चाय पिणार सर्व
आणि इथे पाणी भरतात आहेत बोटवाले, हे बोटवाल्यांसाठी इथे पाणी येतो, तर तो पाणी भरताय आता. तर चला मित्रांनो, आम्ही पोचलो जेट्टीवरती. हा बघा, नाग्यादान धरलं नाही, इकडे काका धरतायत, तर तो भैया चढतोय, निले आता दाबोलचे काका. हे बघा इथे कौशिक आणि तिकडे कृष्णादा.
हा जा टाईट कर तिकडे,
हे बघा, आणि हे सर्व बोटी बघा कशा लाईनमध्ये लागल्यात.
हा जा तिकडे, जा तिकडे.
आणि इथून पूर्ण लाईन तिथपर्यंत तुम्ही बघितलं असाल आता येताना. तर हे सर्व फेरी आहेत आणि त्याच्या पाठीमागे स्पीड बोटी लागल्यात सर्व. आणि मित्रांनो, हे सर्व बोटी आहेत ना, हे सर्व आडोशाला आलेत. पाऊस आणि वारा जो वाढला त्याच्यामुळे सर्व हे आडोशाला बोटी आल्यात. ते सर्व स्पीड बोटी आहेत ते सुद्धा सर्व आडोशाला आलेत, कारण इथे बघू शकता हवा अजिबात नाही आणि पाणी पूर्ण शांत आहे. हवा पावसाचा एवढा इफेक्ट ह्या साईडला होत नाही, तर त्याच्यामुळे आलेत. आणि कौशिक, ए आजचा दिवस कसा गेला तुझा? <laughs>
एकदम डेंजर.
आणि मित्रांनो, हा बघा पहिला पाऊस पडलाय, त्याच्यामुळे कसं वातावरण झालं एकदम खतरनाक, एकदम पूर्ण ओलं ओलं झालं सर्व आणि एकदम फ्रेश वाटतंय. आणि मी सुद्धा आंघोळ केले, त्याच्यामुळे फ्रेश वाटलंय. आंघोळ म्हणजे मी सुद्धा भिजलोय, तुम्ही बघितलेलाच, तर त्याच्यामुळे थोडं फ्रेश वाटतंय. आणि हा बघा गेटवे ऑफ इंडिया, ताज हॉटेल पॅलेस आणि हा ताज हॉटेल. काय बोलले त्या बोटी असतं माझीवर ते तो विचार केला असेल माझं. तर मित्रांनो बघू शकता पूर्ण वातावरण पूर्ण शांत झालंय, हवा सुद्धा कमी लागायला लागली, म्हणजे हवा आता कमी झाली आणि वातावरण पाऊस सुद्धा गेलाय. आणि हे बघा एक नंबर असा. आणि इथे आपली मंडळी, इथे तेजस, तर मग कौशिक हो <laughs> आणि हा ऋतू. <laughs> तर चला मित्रांनो, आता क्लायमेट शांत झालंय आणि आता वाजले सहा. तर चला आता व्हिडिओला इथे समाप्त करूया. I hope video आवडले असेल. आणि आता आमचे सीझनचे चार ते पाच दिवसच राहिले, त्याच्यानंतर बोट वरती काढणार होतो. तर मित्रांनो, आपले जे गावातले लग्नाचे व्हिडिओ यायचे होते ते आता ह्या व्हिडिओच्या नंतर येतील आणि त्याच्यानंतर मग आपण बोट जी पाण्याच्या बाहेर काढणार आहोत ती व्हिडिओ येईल. तर चला आता जाऊया, व्हिडिओला इथे समाप्त करूया. Video like, share, subscribe, keep loving, keep supporting. तोपर्यंत मी Bhavik Patil तुमची रजा घेतो. Tata, bye bye.